प्रश्न विचार लगेच ते म्हणाले की तुमचा त्या खिचडीच्या भ्रष्टाचाराला ती तुमचा सपोर्ट आहे का मी बोध्यामध्ये बोलले ना स्टँडिंग कमिटीचे चेअरमन तो कोण होते असं मी कालून बसून तुम्हाला प्रश्न विचारला सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य मंत्री महोदय त्यावेळेला नगरविकास मंत्री होते ज्या भ्रष्टाचाराबद्दल ते सगळं बोलत होते त्यावेळेचे आयुक्त जे होते ते त्यावेळेस स्टँडिंग कमिटीचे होते सगळं प्रभत होते काम माझा प्रश्न आहे की ते आज पण ते कार्यरत आहेत ज्या जा वेळा सरुंचं नाव त्यांनी घेतलं योगेश सागर साहेबांनी ते सुद्धा आज पण त्या जागेवरती काम करत आहेत त्यामुळे मला एक प्रश्न असा पडला की हा रो, रो, रोमी चड्डाबद्दल एवढी मी चर्चा ऐकली हा छोटा अडाणी आहे की काय असं मला वाटलं कारण तो सर्व क्षेत्रामध्ये काम करतोय ना आता त्यामुळे आता अडाणीजी पण सगळ्या क्षेत्रामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय काम करतात म्हणून ते मला असं वाटलं की छोट्या प्रमाणामध्ये ते पण तसेच झाले आहेत का सन्मान्य अध्यक्ष महोदय मी खूप ऐकलं त्यांचं भाषण आणि मला खूप आनंद वाटला की माननीय मुख्यमंत्री धारावी बद्दल एवढं प्रेम व्यक्त केलं तर खरंच मी मनापासून तुमची आभारी आपण सांगितलं की मी तिथे गेलो मी तिथे बघितलं साहेब आमच्याकडे ज्यावेळी नजर आली त्यावेळी सगळ्यांच्या नजर आमच्यावरती आल्या आणि मग झालं सुरू येणं सुरू बिलकुल मी स्वागत करते आलं पाहिजे त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे पण मी माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे वारंवार येत होते मागील काळामध्ये की आमच्या मतदारसंघामधल्या कामाला आम्हाला दोन हजार चौदा पासून काही नाही मिळालं पण एकोणीस पर्यंत आपलं सरकार आल्यानंतर एक वर्ष करोना होता नंतरच्या काळात आपणच नगर विकास मंत्री असताना मला दहा कोटी रुपये दिले होते त्याचा स्टे उठवा म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय मी प्रत्येक अधिवेशनात प्रत्येक वेळेला त्यांना पत्र लिहित होते दुर्दैवाने आम्हाला पैसे मिळाले नाहीत ते पैसे धारावीच्या विकासासाठी होणार होते अध्यक्ष महोदय जे त्यांना खूप मला वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये बोलत होते इतकं चांगल्या पद्धतीने त्यांना माहिती की तिथली परिस्थिती काय परंतु ते पैसे आम्हाला मिळाले नाही मग सन्मान्य अध्यक्ष महोदय आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातून त्या ठिकाणी स्टे काढला स्टे काढल्यानंतर सन्मान्य अध्यक्ष महोदय त्याला सुद्धा ये पर्यंत त्यांना सांगण्यात आलं की सध्या देऊ नका युडी विभागाच्या माध्यमातून आणि मी परवाच्या भाषणाला सांगितलं साहेब माझा विरोध कोणत्या गोष्टीला त्या दिवशी होता जो मी तुम्ही मला बोललात की मी स्वच्छता स्वच्छता फक्त एक दिवसात नाही व्हायला पाहिजे स्वच्छता ही नेहमी व्हायला पाहिजे ही आमची त्यामागची आम भूमिका होती आणि एक दिवस इव्हेंट करायला धुवायला पेक्षा जर आपल्या लोकांनी त्या ठिकाणी महानगरपालिकेने चांगलं काम केलं कारण आपण युडी मिनिस्टर आमच्या बरोबर होता आताही आपण जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री महोदय आहात आणि नगरविकास खात्या सन्मान्य अध्यक्ष महोदय त्यांच्याकडेच आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय आमचं म्हणणं असं आहे आणि शनिवारच्या मोर्चाने सिद्ध केलं सन्मान्य अध्यक्ष महोदय एक गोष्ट बघितली पाहिजे की देशामध्ये एक धारावी अशी आहे की जिने अडाणींच्या विरोधामध्ये आवाज त्या ठिकाणी उचलला धारावीची लोक शनिवारी त्या ठिकाणी रस्त्यावर लाखोच्या संख्येने उतरली आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला आवाज जो सांगायचा आहे तो सांगितलेला आहे आता तो सरकारने ऐकला पाहिजे सन्मान्य अध्यक्ष महोदय मी त्या ठिकाणी ऐकत होते त्यांचं भाषण भाषणामध्ये त्यांनी बरेच मुद्दे मांडले सन्मान्य अध्यक्ष सांगितलं की कंडिशन बदलल्या गेला नाहीत त्यांना माहितीये की माननीय उपमुख्यमंत्री मोदी त्यांच्या बाजूला बसलेले मागच्या मागच्या अधिवेशनामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्याला आहे की दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस दोन्ही टेंडर यांच्या काळात झाली आणि दोन्ही मधल्या कंडिशन मध्ये बदल झाला हे आम्ही सांगितलं त्यावेळी लक्षवेधीमध्ये आम्ही त्यावेळेला संशय व्यक्त केला आणि जसं नानांनी सांगितलं की त्यावेळीची कंपनी जी, जी कोर्टात गेलेली आहे त्याच्यामध्ये कोर्टात केस चालू या संदर्भात सुद्धा त्यावेळी याच विधीमंडळात सन्मान्य अध्यक्ष महोदय चर्चा झाली होती जी आर काढले गेले लवकरात लवकर सन्मान्य अध्यक्ष महोदय त्यांनी उल्लेख केला की जो डी सी मध्ये बदलाव करण्याचा म्हणजे विकास नामावलीमध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय टीडीआर साठी मोठ्या प्रमाणामध्ये लोडाजी आपलूम है की धाराविची जे निघतील टीडीआर ते स्लम निघाला पाहिजे पण अध्यक्ष महोदय पहिल्यांदा आम्ही बघितलं की जनरल टीडीआर निघतो लोकांनी चाळीस टक्के टीडीआर मुंबईच्या सगळ्या विकासकांनी त्याच्यामधला पहिला टीडीआर जो आहे तो धारावीतून विकत घेतला पाहिजे ही कंडिशन त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय ठेवली अध्यक्ष महोदय सात लाख लोकांना धारावीच्या बाहेर पाठवण्याचं षडयंत्र अध्यक्ष महोदय त्याचा त्याला त्याला आमचा विरोध आहे मुद्दे लोकांना धारावीत मिळालं पाहिजे सन्मान्य अध्यक्ष महोदय ही आमची मागणी आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री अरे त्यांनी भाषण केल्यानंतर आम्हाला टू रुपयाचा अधिकार पण नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य नगर विकास मंत्री आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि पाच दोनच मुद्दे मांड्या संपवते सन्मान्य अध्यक्ष महोदय नगर विकास विभागाने काय लिहिलं नगर विकास विभागाने लिहिलं की अदानीला स्पेशल केस देऊन भरमसाठ टीडीआर जो केलेला आहे त्याला आमचा विरोध आहे हे कोणत्या विभागाचं म्हणणं अध्यक्ष हे नगरविकास विभागाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आदानीच्या फायद्यासाठी अंमलबजावणी केलेला हा टीडीआर धोरण कुठल्याही नियंत्रक नियमामध्ये धरून नाही आणि ते बेकायदेशीर आहे हे विभाग कोणाचं अध्यक्ष नगर चा म्हणणं आहे आणि तो मागे घेण्यात यावा मग एक बैठक झाली आणि एक बैठक होऊन ते आता मुद्दा हाऊसिंग आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि दिल्लीतून चक्र चक्र फिरायले सन्मान्य अध्यक्ष महोदय आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना सहपत्नी सहलीला मिळण्यात आलं सांगायचं सा हो दे। ही डेव्हलपमेंट असताना त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचं इम्पॅक्ट असेसमेंट सर्व्ह केलेलं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय काय हे जे पॉईंट मी मानते ना मुंबईच्या विकासाला खिळ केलेला आहे जनरल टीडीआर मधला पन्नास टक्के टक्के टीडीआर त्यांना जो आहे तो धारावीचा एसपीवी सन्मान्य अध्यक्ष महोदय ते बोलले मुख्यमंत्री महोदय आपण बोललात की धारावीचा एसपीयू केलेलाय सर्वे कोण करणार अडाणी प्लॅनिंग कोण करणार अडाणी होतो आमच्याकडे जबाबदारी आपण आम्हाला तुम्ही अर्ध्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये जागा देणार सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय आमच्यावर किती अन्याय सन्मान्य अध्यक्ष महोदय मी सत्य या ठिकाणी मांडू इच्छिते जनतेचं सत्य मी या ठिकाणी मांडू पोलिसांचा ऑफिसरचा वापर गुंडांचा वापर कशासाठी चाललाय धारावी मध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय हा विकास आहे की काय सन्माननीय अध्यक्ष महोदय मुंबई मधला नव्वद टक्के रेडी रेक्टर आकारण्याची परवानगी दिलेली आहे कोणाला अडोलीला कशासाठी दिले अध्यक्ष महोदय अडोली कोण आहे आपल्या देशासाठी काय केलेले सन्मान्य अध्यक्ष महोदय माझा हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय मुंबईला येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय हे त्या ठिकाणी से काम चाललेलं आहे आणि सन्मान अध्यक्ष महोदय जीएसटी चा नफा मालमत्ता कर माफी अध्यक्ष महोदय फिसकल डिस्काउंट विविध प्रीमियम याच्या सगळ्याच्या सुट्टी